नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज म्हणजे दिनांक 24 फेब्रुवारी 2025 किसान दिन आहे आणि याच दिनाचं औचित्य साधून आज PM किसान योजनेच्या 19व्या हप्त्याचे वितरण बिहार येथील कार्यक्रमातून करण्यात आले. माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते या हप्त्याचे वितरण करण्यात आले. आता बघा, देशभरात पाहिलं तर 9 कोटीपेक्षा जास्त लाभार्थ्यांना या 19व्या हप्त्याचे वितरण करण्यात आले आहे. आता हे झालं देशाचं. तर बघा, आपल्या महाराष्ट्र राज्याचं पाहिलं तर महाराष्ट्र राज्यामध्ये 92,88,864 लाभार्थ्यांना या 19व्या हप्त्याचं वितरण करण्यात आले आहे. आज म्हणजे 24 फेब्रुवारी 2025 दुपारपासूनच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आता तुम्ही म्हणाल की यांना मेसेज आला, मला आला नाही, पण उद्या संध्याकाळपर्यंत सर्वांना जे जे लाभार्थी आहेत त्यांना त्यांच्या खात्यावरती पैसे जमा होतील. काहींना मेसेज आले आहेत तर काहींना उद्या संध्याकाळपर्यंत जमा होतील, त्यामुळे चिंता करण्याचं कारण नाही. आता हा झालं PM किसानचं. आता तुम्ही म्हणाल की नमो शेतकरी सन्मान योजनेचं काय? तर बघा, आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आता हे जे 92,88,864 शेतकरी आहेत यांना हेच जे लाभार्थी आहेत PM किसानचे तेच लाभार्थी नमो शेतकरी महासन्मान योजनेचे लाभार्थी आहेत. तर बघा, हा जो PM किसानचा डाटा आहे तो राज्य सरकार घेईल आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेचा हप्ता वितरित करेल. म्हणजे बघा, जे शेतकरी PM किसानचे लाभार्थी आहेत तेच शेतकरी नमोचे सुद्धा लाभार्थी असतील. लवकरच नमो शेतकरी महासन्मान योजनेचा हप्ता वितरित केला जाईल, तशा प्रकारचा GR काढला जाईल, तशा प्रकारची निधीची तरतूद केली जाईल. आणि जिल्हास्तरीय जर पाहिलं तर बघा, म्हणजे अहमदनगर जिल्हा हा सगळ्यात जास्त PM किसानचा लाभार्थी जिल्हा म्हणून ओळखला जातो. तर बघा, नमोचा हप्ता कधी येणार, त्याच्यासाठी निधीची किती तरतूद केली याची सुद्धा अपडेट आपण पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचू. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.